तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या साऱ्या कमेंट्स असतात की सर नेमकं वेटिंग लिस्टचं काय होईल, पालघर जिल्ह्याचे जे काही विद्यार्थी आहेत वेटिंग लिस्टमध्ये त्यांचं काय होईल, त्यानंतर मग बाकीचं काही नागपूर जिल्ह्याचा काही विषय आहे त्यामध्ये सर्व विद्यार्थी वेटिंगवर लावलेले आहेत, त्यानंतर सोलापूरमध्ये भरती नाही आहे, परभणीमध्ये भरती नाही आहे आणि जे काही वेटिंगमध्ये जे काही विद्यार्थी आहेत या वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड आहे, जास्त संख्या आहे, तर सर्व विद्यार्थी घेतील का किंवा घेणार नाहीत किंवा कशा प्रकारे घेतील हे सर्व तुमच्या कमेंट्स असतात. तर आजपासून आपण एक प्रकारे तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्सला या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. भरपूर साऱ्या कमेंट्स तुमच्या कंबाईन असतात, त्या कारणामुळे डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व उत्तरं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तुमचं पहिलं जे कमेंट्स आहे, एक कमेंट्स अशी होती की पालघरवाले जे विद्यार्थी आहेत, पालघरचे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, महिला उमेदवार आहेत, पुरुष उमेदवार आहेत, नेमकं यांचं काय होणार आहे, वेटिंग लिस्टचं या ठिकाणी काय होणार आहे, हे तुम्ही या ठिकाणी कमेंट्स बघू शकता. ती कमेंट्स आपल्या चॅनलवर आलेली आहे आणि त्या कमेंट्सचं उत्तर देताना मी तुम्हाला असं सांगू शकतो की जी की वेटिंग लिस्ट जी असते ही फक्त होमगार्डचीच नाही तर प्रत्येक जे काही सरळ सेवा भरती असतात याची जी वेटिंग लिस्ट असते ही वेटिंग लिस्ट यासाठीच लागलेली असते की जे काही विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्या वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांना सिक्वेन्सनुसार एक प्राधान्य देण्यात यावं, जेणेकरून त्यांचासुद्धा एक हक्क त्या जागेवर राहणार आहे. एक काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं, काही विद्यार्थी वेटिंगवर असतात, परंतु ज्याप्रमाणे सिलेक्ट झालेले विद्यार्थी कुठल्या कारणामुळे जर काही कुठली पोस्ट जॉईन करत नसतील किंवा मग त्यांचं दुसऱ्या ठिकाणी कुठं सिलेक्शन होत असेल तर ती जागा व्हॅकंट होते किंवा मग तिथं जे कार्यरत अधिकारी असतात, कर्मचारी असतात, त्या कर्मचाऱ्याची जे काही निवृत्ती वय असते किंवा एक जो कॉन्ट्रॅक्ट असतो तो कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी समाप्त होतो. होमगार्डच्या बाबतीत जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी जे काही रिन्युएशन असतं, रिन्युएशन ते विद्यार्थी त्या ठिकाणी करत नाही आहेत आणि काही विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट कमी होत असतो. अशा प्रकारे त्या जागा व्हॅकंट होतात आणि त्या जागा व्हॅकंट झाल्यानंतर ॲटोमॅटिक वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी आपल्या अंतिम निवड यादीमध्ये किंवा त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होत असतं. अशी सरळ सहजासहजी वेटिंग लिस्टचं काम चालत असतं आणि पालघर जिल्ह्यासाठी सुद्धा नेमका तोच विषय राहणार आहे. पालघर जिल्ह्यामधले ज्याप्रमाणे ठाणेमधले सर्व विद्यार्थी यांनी होमगार्डमध्ये घेतलेले आहेत वेटिंग लिस्टमधले, तर ते सर्व विद्यार्थी ते त्यांनी घेतलेले आहेत, तर पालघरचे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी ते घेऊ शकतात. कारण की आपले जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमधून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की होमगार्ड जेवढे जास्त असतील तेवढेच कमी, तेवढे होमगार्ड या ठिकाणी कमीच असणार आहेत, कारण की सुरक्षेचा विषय आहे. त्या कारणामुळे होमगार्डची जास्तीत जास्त भरती जरी केली तरी यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि दुसरा विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की नेमकं पालघरचं काय होईल, तर ठाणेचं जर ज्या अर्थी ठाणे आणि पालघरची ॲड कंबाईन होती त्यामध्ये जागासुद्धा जवळपास 700च्या वर जागा होत्या. मान्य आहे की ठाण्याला जास्त जागा दिल्या, पालघरला या ठिकाणी कमी जागा दिल्या, परंतु आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण व्हिडिओ या प्रकारे बनवू शकतो किंवा त्यांच्यापर्यंत एक संदेश असा पोहोचवू शकतो की जे काही वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी आहेत त्या वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी चान्स द्यायला पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांना चान्स या ठिकाणी द्यायला पाहिजे, ज्याप्रमाणे तुम्ही ठाण्याचा विषय हाती घेतला त्याप्रमाणे, कारण की सुरक्षेचा विषय आहे आणि सुरक्षा ही लागतच असते. त्या कारणामुळे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना पालघरमधल्या वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी द्यायला पाहिजे. आता विषय आहे निवडणुकीचा, प्रचाराचा विषय आहे, निवडणुकीचा विषय आहे. त्या कारणामुळे सध्या या विषयामध्ये क्लिअरिटी येऊ शकणार नाही. त्या कारणामुळे आपण फक्त सध्या निवडणूक होईपर्यंत या ठिकाणी फक्त व्हिडिओ अपलोड करत राहणार आहोत आणि त्या व्हिडिओचा आशय एकच असणार आहे की प्रतीक्षा यादीमधले जे काही उमेदवार आहेत या उमेदवारांना तुम्ही जास्तीत जास्त संधी या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि फक्त पालघर जिल्ह्याबाबत आपण बोलत नाही आहे, तर सर्व जिल्ह्यांच्या बाबतीत आपण या ठिकाणी बोलतोय. नागपूरचा सुद्धा विषय आहे, नागपूरचा विषय आपण उद्या हातात घेऊ, उद्या नागपूरवर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. नागपूर प्लस सर्व जिल्हे, त्यामध्ये सर्व जिल्ह्यांचे काही प्रश्न असतात होमगार्ड संदर्भातले, ते प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये मांडत राहणार आहोत. दुसरी तुमची कमेंट्स होती की नेमकी पालघरच्या मुलावर अन्याय झालेला आहे, तर मुलावर अन्याय हा झालेलाच आहे, कारण की वेटिंगमध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, वेटिंगमधले विद्यार्थीची संख्या जास्त आहे. विद्यार्थिनी मला वाटते 200-300 विद्यार्थी, 200 विद्यार्थी, 200 महिला त्या ठिकाणी वेटिंगवर ठेवलेल्या आहेत. तर या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सिलेक्शन द्यायला पाहिजे, सिलेक्शन घ्यायला पाहिजे. अन्याय खरोखर झालेला आहे, परंतु आता निवडणुकीचा विषय असल्या कारणामुळे आपण त्यांना मेलसुद्धा टाकलेला आहे आणि त्यांच्या नंबरवर आपण कॉन्टॅक्टसुद्धा करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु त्या ठिकाणी तो जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर जो आहे हा बंद आहे आणि त्या ठिकाणी आपला नंबर आपण पोचवू शकत नाही, त्यांच्याशी आपलं बोलणं या ठिकाणी होऊ शकत नाही. तरीसुद्धा आपण मेल त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि निवडणुकीनंतर आपण जे काही प्रोसिजर त्या ठिकाणी करावी लागणार आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. त्या कारणामुळे अन्याय झालेला आहे हा विषय जरी खरा असला तरी ते अन्याय दूर करण्याच्यासाठी सुद्धा काही ना काही उपाय असतात, ते आपल्यापर्यंत माहिती, ओरिजिनल माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, आम्ही तुम्हाला आग्रह करत नाही, परंतु नेमकं त्याचं काय झालेलं आहे, काय परिस्थिती आहे, किती जागा होत्या, किती जागा भरल्या, किती जागा वेटिंगवर आहेत, हे सर्व माहिती आमच्यापर्यंत पोहोचणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. एक दिलासा आम्हाला या ठिकाणी त्यामुळे मिळू शकतो. त्यानंतर एक अशी कमेंट्स होती, ती कमेंटसुद्धा तुम्ही पाहू शकता की लवकरात लवकर सर या विषयावर काहीतरी ॲक्शन आपण करायला पाहिजे, काही व्हॉट्सअप ग्रुप वगैरे बनवायला पाहिजे किंवा मग काहीतरी नेमकं यावर ॲक्शन आपण घ्यायला पाहिजे नेमकी वेटिंग लिस्ट संदर्भात. तर ॲक्शन आपण घेणार आहोत. आपण त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा केलेला आहे, मेलसुद्धा टाकलेला आहे. आता शेवटचा जो उपाय असतो तो उपाय असतो त्यांच्या डायरेक्ट त्यांना माहितीमध्ये आपल्याला हे विषय विचारावे लागतील की तुम्ही किती जागा या ठिकाणी व्हॅकंट होत्या, किती जागा भरल्या आणि किती जागा वेटिंगवर आहेत आणि नेमकं तुम्ही वेटिंगच्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी काय करणार आहे. तुम्ही जे त्या ठिकाणचे लोकल विद्यार्थी आहे, लोकल विद्यार्थिनी आहेत, तुम्ही त्या ठिकाणी होमगार्ड ऑफिस जे आहे सिद्धार्थनगरला त्या ठिकाणी तुम्ही चौकशी या विषयाची करू शकता. नेमका विषय सर काय आहे, निवडणुकीनंतर हा विषय क्लिअर होईल किंवा नाही होईल किंवा काय परिस्थिती होईल हे तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. जर तुमचं त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न जर असेल किंवा होत असेल तर तुम्ही आपली ही माहिती तिथून काढायला पाहिजे आणि आपल्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगायला पाहिजे, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आता निवडणूक झाल्यानंतर निवडणूक जोपर्यंत होत नाही, निकाल जोपर्यंत लागत नाही आणि त्या दरम्यान जर यांनी सर्व वेटिंग लिस्टचे विद्यार्थी घेतले तर आपल्यासाठी आनंदाचाच विषय असणार आहे, काही हरकत नाही आहे. परंतु जर त्यांनी निवडणुकीच्या निकालानंतरसुद्धा अशीच परिस्थिती त्यांनी ठेवली स्थगिती जर ठेवली या विषयावर सर्व, तर आपण मात्र त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न, डिटेल माहिती घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सध्या आपल्याला माहिती यासाठी घेता येत नाही आहे कारण की निवडणूक प्रचार आहे, सर्व पोलीस बंदोबस्ताचा विषय असतो, सिक्युरिटीचा विषय असतो आणि या वेळेमध्ये सध्या आपल्याला ते क्लिअरिटी त्या विषयाची येणारसुद्धा नाही आहे. निवडणुका झाल्यानंतर आपण या विषयावर त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करूनसुद्धा ही माहिती या ठिकाणी मागवू शकतो. त्या कारणामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. होमगार्डमध्ये जर तुमचे मार्क्स चांगले असतील तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन होणारच आहे आणि ज्याप्रमाणे ठाण्याला सर्व विद्यार्थी घेतले त्या ठिकाणी त्याप्रमाणे जर त्यांनी पालघरचे विद्यार्थी सर्व जर घेतले तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा होणारच आहे. कंटिन्यू व्हिडिओ आपण बनवत राहू. दररोज एक व्हिडिओ कमीत कमी टाकण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. वेटिंगमधल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय तुम्ही द्यायला पाहिजे, कारण की आपला हट्ट जो आहे किंवा आपलं जे म्हणणं आहे हे काही असं विशेष म्हणजे की सुरक्षा व्यवस्थेचा जो विषय आहे, होमगार्ड ज्या ठिकाणी तुम्ही भरताय त्या ठिकाणी सुरक्षेचा विषय असतो आणि महाराष्ट्रामध्ये सुरक्षा तुम्ही कुठल्याही ठिकाणी देऊ शकता. सर्व होमगार्ड जे आहे त्यांना तुम्ही रोजगारसुद्धा देऊ शकता आणि त्यांना 365 दिवस वर्षभर ड्युटीसुद्धा देऊ शकता. तुमची इच्छाशक्ती या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कालसुद्धा मी एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की जे काही मल्टीनॅशनल कंपनीज आहेत या कंपनीमध्ये बाहेरची सिक्युरिटी आणून तुम्ही लावता, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सिक्युरिटी देत नाही, हा त्यांच्यावरचा अन्याय आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. निवडणुकीनंतर आपण याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर अजूनसुद्धा काही व्हॅकन्सी येणार आहेत. आता यामध्ये वनभरती येणार आहे, वनरक्षक येणार आहे, वनमजूर येणार आहे, पोलीस भरती येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास आणि जे काही नेमकी आणि महत्त्वाची माहिती आहे इतरत्र काही जास्त टेन्शन न देता किंवा बाकीच्या गोष्टी न सांगता तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आपल्या MPSC Vastav tips या चॅनलचं उद्देश असणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलच्या कनेक्टमध्ये राहावं लागणार आहे आणि एखादी गोष्ट जर आपल्याला मिळत नसेल तर त्या गोष्टीसाठी ठीक आहे आपल्याला, परंतु माहिती तरी आपल्याला व्यवस्थित मिळायला पाहिजे. कुठल्या गोष्टीसाठी व्हॅकंट जागा किती आहेत, जागा भरलेल्या किती आहेत, वेटिंगवर किती आहेत आणि वेटिंगच्या विद्यार्थ्यांचं नेमकं तुम्ही काय करणार आहे, काय करणार आहे म्हणजे बाकीच्या जिल्ह्यामध्ये जसं केलं तसं करणार आहे का, म्हणजे ठाण्यामध्ये सर्व विद्यार्थी घेतले म्हणजे तुम्ही पालघरचे विद्यार्थी सर्व घेणार आहे किंवा नाही घेणार आहे किंवा का नाही घेणार आहे, तुमच्याकडे अनुशेष नाही का, ह्या सर्व माहिती आपल्यापर्यंत क्लिअर माहिती आपल्याला पोहोचली पाहिजे. आपल्याला तो अधिकार आहे, आपल्याला योग्य माहिती जाणून घेण्याचा अधिकार आपल्याजवळ आहे. त्या कारणामुळे आपण ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. फक्त आपल्याला ह्या <clears throat> निवडणुकीचा जो काही हा कार्यकाळ आहे हा आपल्याला या ठिकाणी जाऊ द्यावा लागणार आहे, परंतु तोपर्यंत सुद्धा आपण